नमस्कार सर्व आशाताईंचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर महिला दिनांच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आठ मार्च आम्ही महिला दिन खूप छान उत्साहामध्ये आणि मस्त चांगला साजरा केला सर्व महिलांना बोलवून. ह्या बघा अंगणवाडीतल्या मुली, कोणी झाशीची राणी, कोणी सावित्रीबाई आणि कोणी जिजाऊ अशा मस्त वेश परिधान करून आल्या आहे. बघा किती सुंदर साड्या घातलेल्या आहे. त्यानंतर फोटोचे पूजन करण्यात आले आणि आमच्या सरपंच ताई आहे, महिला सरपंच, त्यांचा सुद्धा इथे सन्मान करण्यात आला. आणि सर्व महिलाच आहे, मुख्याध्यापिकासुद्धा आमच्या शाळेच्या महिलाच आहे आणि आमच्या सरपंचसुद्धा महिलाच आहे. तर या ज्या महिला आहे त्यांना बोलावून सन्मान करण्यात आला. त्यानंतर इथे आमच्या सरपंच ताई आहे त्यांचा सन्मान करण्यात आला, मुख्याध्यापिका आहे त्यांचा सन्मान करण्यात आला. हे आमच्या शाळेचे सर आहे त्यांचासुद्धा सन्मान करण्यात आला. ह्यासुद्धा शाळेच्या मॅडम आहेत, यासुद्धा मॅडम आहेत शाळेच्या आणि या पण शाळेच्या मॅडम आहेत. आमच्या अंगणवाडीला लागूनच शाळा आहे, ह्या आशा आहेत आणि हे मी आणि शाळेला लागूनच अंगणवाडी आहे. आणि आमच्या अंगणवाडी ताई, या आमच्या अंगणवाडीच्या मदतनीस ताई. आणि ही जी माता आहे तर आम्ही सुदृढ बालक स्पर्धा पण घेतली. तर त्यांचं बाळ जे आहे त्याचं वजन खूप चांगलं आहे, वयानुसार वाढ विकास खूप व्यवस्थित आहे. तर त्यांचं मग त्या कौतुक करण्यासाठी की बाळ किती चांगलं सांभाळलं, त्याचं वजन चांगलं ठेवलं, त्यामुळे या मातेचा सन्मान करण्यात आला. आणि असं जे काही आपण काम करतो की म्हणजे आपल्या ज्या माता आहे, आम्ही यावेळेस फक्त मातांना प्राधान्य दिलं होतं, त्यामुळे या मातेचा इथं सत्कार करण्यात आला. त्यानंतर ही माता आहे, या मातेचं दोन मुलीवर ऑपरेशन केलं या मातेने, त्यामुळे या मातेचा पण सत्कार करण्यात आला की आजकाल म्हणजे मुलं पाहिजे या विचाराचे लोक घरी असताना, त्या म्हणजे घरचे लोक असताना त्यांनी दोन मुलीवर ऑपरेशन केलं, त्यामुळे त्यांचा पण इथे सत्कार करण्यात आला. पुष्पगुच्छ देऊन आमच्या शाळेच्या ज्या मुख्याध्यापिका आहे त्यांच्या हाताने त्यांचा सत्कार करण्यात आला. तर आमच्या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त महिलाच होत्या आणि महिलांचाच आम्ही सत्कार केला. ज्या आमच्या गरोदर म-, माता आहेत त्यांचा पण सत्कार करण्यात आला. कारण एक आई म्हणजे तिचा दुसरा जन्म असतो मातेचा, आणि आपल्या बाळाला सांभाळणं, घर सांभाळणं, आपल्या गर्भातल्या बाळाला सांभाळणं, त्याचा वाढ म्हणजे वाढीसाठी तिला जे काही कष्ट पडतात, म्हणजे एक खरोखरच तिचा खरंच दुसरा जन्म असतो. त्याच्यामुळे तिचं त्या मातेचंसुद्धा आम्ही सत्कार केला. अशा प्रकारे आमच्या इथे महिला दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या मदतनीस आहेत दुसऱ्या अंगणवाडीतल्या त्या आल्या होत्या, त्यांचासुद्धा आम्ही पुष्पगुच्छ घेऊन देऊन सत्कार केला. त्याच्यानंतर आमच्या इथे भाषणाचा कार्यक्रम झाला. तर जे शाळेचे सर आहेत आमच्या, त्यांनी खूप छान असं मार्गदर्शन केलं स्त्रियांना की मुलं मुली म्हणजे आपण म्हणतो की मुलगाच वंशाचा दिवा आहे. तर कसं म्हणजे घरचं वातावरण कसं असलं पाहिजे, मुलांवर संस्कार कसे झाले पाहिजे, स्त्रियांनी काय केलं पाहिजे, स्वतःच्या हक्कासाठी कसं लढलं पाहिजे आणि घरात कसं वातावरण असलं पाहिजे की जे त्याचा जे संस्कार म्हणतो आपण ते मुलांवर जर चांगले झाले तर आपोआपच मुलं चांगले घडतात. तर याविषयी त्यांनी खूप छान महिलांना मार्गदर्शन केलं. तर तुम्ही ऐका, खूप छान विचार त्यांनी त्यांचे मांडले आणि खूप म्हणजे एकदम खूप चांगलं व्यवस्थित असं मार्गदर्शन त्यांनी केलं की गर्भापासूनच जे गर्भसंस्कार आपण म्हणतो तर गर्भापासूनच एक फक्त आईचीच जिम्मेदारी नाही आहे बाळ सांभाळणं, तर त्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची जिम्मेदारी आहे की बाळासाठी म्हणजे काय करायला पाहिजे. तर हे सगळं त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. तर ऐका तुम्ही त्यांचं भाषण.
आणि आपण सर्व माता. आता हे जे आहे तसं ताईंनी सांगितलं की बाळाचं वजन छान आहे. आता ह्या ज्या बाजू असतात प्रत्येक जीवनातल्या, हा आठ मार्च जो जागतिक महिला दिन जो सुरू झाला तर हा ब्रिटन मधला आहे, कारण तिथे पुरुष आणि महिला सोबतच काम करायचे. मग सोबत काम करायचे पण महिलांना त्यांचे हक्क नाही मिळायचे, डिलिव्हरी लिव्ह नाही मिळायच्या, बारा बारा तास काम होतं आणि म्हणून महिला उभ्या राहिल्या. हे सोळाव्या शतकापासून आलेलं आहे. म्हणजे आजपासनं आपण जर बघितलं तर पाच सहाशे वर्ष मागं जावं लागेल तेव्हा हे आपल्याला याचा इतिहास भेटेल. मग एवढं हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून आपण हा साजरा करत आहोत, तर का, कशासाठी, काय केलं पाहिजे? आता काही काही ठिकाणी कसं होते की आपण जीवन जगत असताना ज्या संधी मिळायला पाहिजे त्या संधी आपल्याला घरातूनच मिळत नाही. महिलांना सुद्धा मग मुलगी असते तेव्हापासून त्या संधी मिळत नव्हत्या. आता या दहा ते वीस वर्षामध्ये थोडंसं बरंच चेंजिंग आहे, नाहीतर वीस वर्षाच्या आधी तीच कंडिशन होती का मुलगा पाहिजे, मुलगी असेल तर हिला काय करायचं शिकून, ही दुसऱ्याच्या घरी जाईल, हिचं आपल्याला काही काम नाही. म्हणजे एकाच आईच्या गर्भामधून जन्म घेणारे दोन मुलं, एक मुलगी आणि एक मुलगा, तर आई म्हणून मुलाकडे जास्त लक्ष आणि मुलीकडे कमी लक्ष, अशा गोष्टी. मग असं का तर नाही, हा वंशाचा दिवा आहे, हा आमचं नाव चालवणार आहे. मग आपण नेल्यानंतर आपलं नाव कोण चालवते हे आपल्याला काही माहीत नाही आहे. हा चालवते का मुलगा चालवते की मुलगी चालवते. मग तर त्यावेळेस शिक्षण कमी असल्यामुळे बऱ्याचशा महिला कसं पुरुषांना बोलतच नव्हत्या, घरी निर्णय घेण्यातही स्वातंत्र्य नव्हतं. आता जेव्हापासून मुलीच्या शिकण्याचं प्रमाण वाढलं तेव्हापासून मुली थोड्याशा घरी बोलायला लागल्या. हा एक शिक्षणाचा फार चांगला फरक झाला. तिला स्वतःचं जीवन समजायला लागलं का नाही मला हे करायचं आहे, मी करते. मग आता हे करत असताना जेव्हा महिला म्हणून आता वास्तविक पाहता जसं ताईंनी म्हटलं काय, या यांच्या बाळाचं वजन फार छान आहे, ते बाळाचं वजन ठेवण्याची जबाबदारी एकटे त्या मातेची नाही आहे. जेव्हा संपूर्ण कुटुंब त्या मातेवर लक्ष देईल तेव्हा त्या बाळाचं वजन चांगलं राहील. मग संपूर्ण कुटुंब म्हणजे काय, तर घरी असणारे सासू सासरे, ननद, दीर, पती या सगळ्यांचं लक्ष त्या मातेकडे असेल. तिला जर मानसिक समाधान लाभत असेल तरच त्या बाळाचं वजन चांगलं राहील, आहार चांगला भेटत असेल तर चांगलं राहील. कारण ती जेव्हा गर्भवती राहते तेव्हापासून शरीरात होणाऱ्या अनेक प्रक्रिया असतात, त्या प्रक्रिया मोठ्या प्रमाणात पुरुष मंडळी समजून घेत नाही. त्या प्रक्रिया जर समजून घेतल्या, तिरपुडे ताईला मी सांगतो, तुम्ही जेव्हा आता एखादा कार्यक्रम करेल तिरपुडे ताई, तर त्यांना सांगायचं का माता जेव्हा आम्ही तुम्ही आम्हाला मातेचा कार्यक्रम घ्यायला लावता याच्यासोबतच त्याच्या पतीचा पण कार्यक्रम घ्यायला लावा. त्या मातेला सांगून काही होणार नाही. नाही नाही इथं ऑफिस ऑफिशियली सांगा पेशंट, कारण असं, कारण ज्या मातेला माहित राहील का मला काय करायचं आहे, माझ्या शरीरात काय चालू आहे, मला कुठलं काम नाही केलं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, त्याला काही माहित नाही, त्या माणसाला काहीच माहित नाही आहे, तो वाचत पण नाही आहे. चांगली बाजू टीव्हीत पण पाहत नाही आहे, कारण टीव्ही पिक्चर जर बघितले तर काही काही पिक्चर काही काही प्रोग्राम आहे व्यवस्थित, पण ते कसं असते का प्रत्येकाचं आपलं एक माइंड सेटिंग असते का याच्यातून काय घ्यायचं. एकच पिक्चर असते पण दहा जण जेव्हा पाहतात तर दहा अर्थ काढतात. म्हणून मग तो पती पण इथं असला पाहिजे का त्या आईची काय काळजी घ्यायला पाहिजे. मी माझी पत्नी आहे ना ती, मग बऱ्याचशा वेळेस आपण पण अनुभवलो असेल, पती हा कधी पश्चाताप करतो जेव्हा त्याचं वयाचं पन्नासवी वर्ष चालू असते, बाईचं चाळीस व चालू असते, तर तेव्हा काय गरज. मग ती गोष्ट जर तुम्ही जेव्हा उभयता होते तेव्हाच केली असती दोघांनी मिळून तर तुमचे मुलं व्यवस्थित राहिले असते, तुमचा कुटुंब तुमचा संसार चांगला राहिला असता. म्हणून जसं आता मोठ्या प्रमाणात म्हणतात का मुला मुलींना या लैंगिक शिक्षणाबाबत माहिती असायला पाहिजे, पण अजूनही आपली संस्कृती त्याच्या बाहेर निघायला तयार नाही आहे. मुलाला सुद्धा शरीर कसं असते ते समजून द्यायला तयार नाही आहे, मुलीला सुद्धा नाही आहे. जेथपर्यंत आपण हे विज्ञान समजून घेणार नाही तेथपर्यंत त्या पुरुषाला ती बाई कळणारच नाही का ते शरीर कसं असते, काय काय केलं पाहिजे, काय सिच्युएशन असले पाहिजे. ह्या बाजू वर बरंचसं लक्ष द्यावं लागते. दुसरी बाजू अशी आहे की महिला गर्भवती जेव्हा असते तेव्हापासूनच त्या गर्भामध्ये ते मूल शिकत असते. म्हणजे महिला जशी जशी विचार कराल तसं तसं त्या ब्रेनची डेव्हलपमेंट त्या मुलाची होत असते. पण हे शास्त्र सांगायला आमच्या शाळा पण तयार नाही आहे, वेगवेगळे अभ्यासक्रम पण तयार नाही आहे. ज्या ज्या कुटुंबात हे माहीत आहे त्या त्या कुटुंबातून जेव्हा मूल जन्माला येतं, ते मुलगा असो की मुलगी असो, ते शार्प माइंडेड असतं आणि ते बऱ्याचशा पुढं लहान वयामध्ये त्याला खूप सारं समजतं. पाच वर्षाचं मूल असेल तरी त्याला सात आठ वर्षाचं समजतं आणि मग आपण म्हणतो का हे मूल खूप हुशार आहे. ते हुशार वगैरे काही नाही आहे, ते शास्त्र माहीत नाही आहे, त्यामुळे त्या घरात त्या महिलेकडे तसं लक्ष दिलं गेलं नाही आहे.
परत दुसरी बाजू म्हणजे अशी आहे की जसा पुरुषाला एक हक्क आहे तसाच महिलेला एक समानतेचा हक्क आहे, सर्वांना माहित आहे. आपण घरी बोललं पाहिजे, पुरुषांच्या व्यसनाधीनतेबाबत बोललं पाहिजे. कारण दररोज जर आपण वेगवेगळे गुन्हे घरी पचवत राहिलो तर तो आयुष्यभर आपल्याला काय करावं लागेल, गुन्हे पचवावं लागेल. त्याच्यामुळं संसार हा एकट्या पुरुषाचा नाही आहे, महिलेचा आहे. मलाही माझा संसार वाचवायचा आहे, म्हणून मग मी माझ्या घरी काय करू शकतो असं आपण कधीच म्हटलं नाही पाहिजे. ठीक आहे ना. जसं तुम्हाला देवदर्शनाला जायला आवडतं, मलाही आवडतं. जसं तुम्हाला यात्रेला करू वाटते, मलाही आवडतं. दोघालाही मन आहे, दोघालाही कुटुंब आहे, दोघालाही संसार आहे. एक बाजू पुरुषाला देऊन मुली काही कोणालाही स्वीकारत नाही आहे, हे मुलालाही समजून सांगा आता. कारण आमच्या शाळेत जास्त हुशार मुलीच आहे, मुलं जास्त हुशार नाही आहे आणि ती विचारही करत नाही आहे. मुलं अजूनही विचार करत नाही आहे, स्पर्धेतच नाही आहे मुलं,
त्यांना काही बनवू नाही म्हणत, बनवून यायला तयार मुली तयार असतात.
काय करत नाही आहे मुलं, फक्त ते पाहायला वाटतात.
मुली भांडतात करायसाठी करू नाही म्हणतात.
सगळे पोरं म्हणजे फक्त एक दोनच पोरं चांगले आहे व्यवस्थित, सर्व बाकीच्या मुलीच शार्प आहे. कारण त्यांच्या आईकडनं तसं सांगल्या जाते, केल्या जाते. त्याच पद्धतीनं मी कुठल्या क्षेत्रात कमी आहे हे समजायचं नाही, मला हे येत नाही हे कधीच समजायचं नाही. नाही बा तुम्ही सर्व पहा, तुम्हालाच येते, तुम्हाला अशा करता करताच आजपर्यंत सर्व पिढ्यांमध्ये आपण काय आहे मागं राहिलेला आहे. जास्ती कुठल्या गोष्टीवर विश्वासही ठेवायचा नाही, चेक करायचं सगळ्या गोष्टी, काही जरी असेल, कुठला व्यवहार असो, काही असो, काही असो, एक दोन पातळीवर चेक करायचा. म्हणजे कोणी सांगितलं म्हणून ठेवला विश्वास, चला म्हटलं कोण्या मंदिरात चालले तिकडं चला, साधूचे दर्शन घ्यायला चालले तिकडं, ह्या गोष्टी आपण बंद केल्या पाहिजे. विज्ञानाच्या भरोशावर आपण हे श्रद्धा जरूर ठेवायची, मंदिरामध्ये जरूर जायचं, प्रार्थना जरूर करायची, पण कुठलीही गोष्ट करत असताना पहिल्यांदा त्याचा वाला आपण कुठंतरी त्याचं मूल्यमापन आपण केलं पाहिजे. हे माझ्या हिताचं आहे नाही आहे, काय केल्यानंतर माझ्या मुलीचं जीवन चांगलं होईल, मुलाचं जीवन चांगलं होईल. आणि त्याच्यासाठीच हा एक जागतिक महिला दिन आहे. यावर्षी स्त्रिया, मुली आणि यांना न्याय, हक्क, सक्षमीकरण म्हणजे समान हक्क मिळाला पाहिजे, त्यांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, म्हणजे त्या स्वतःच्या पायावर उभ्या झाल्या पाहिजे, कुठला तरी त्यांनी कामधंदा जॉब केला पाहिजे. आणि या सगळ्या उपक्रमासाठी म्हणूनच शासन प्रत्येक ठिकाणी आपलं घरकुल असो, शेती असो, काही असो, महिलेचं नाव टाकायला लावतात. त्या त्या घरकुलामध्ये महिलेचं नाव टाका, घरकुल हे पुरुषाचं नाही आहे, त्या महिलेचंही असलं पाहिजे. आणि याच्यामुळेच मोठ्या प्रमाणात आज जे काही महिलांना सुख मिळतं ते ह्या वेगवेगळ्या उपक्रमामुळे महिलांना सुख मिळत आहे. तरीही कुठल्या महिलेवर जर अत्याचार होत असेल तर एक हजार साठ नंबर दाबून द्यायचा, एक हजार साठ वर मदत मिळून जाते, खेड्यातून असो का शहरातून असो.
पुन्हा पिंक मध्ये एक आला एक हजार वीस का काय, तो स्पेशल महिलांसाठीच आहे. कुठलं संकट आलं काही आलं एक हजार वीस वर, जसं एकशे आठ वर आरोग्य खात्यासाठी नंबर लागतो तसंच ते एक हजार साठ आणि एक हजार वीस डायरेक्ट तो कॉल पुण्यासारख्या ठिकाणी कनेक्ट होते. तिथून ते ठिकाण विचारतात तुम्ही कुठे आहे, कुठे तुमच्यावर संकट आलेलं आहे, तिथून त्या पोलीस स्टेशनला ते फोन करतात, तिथून तो पॉईंट पाठवून तिथे मदतीला पाठवतात. घरी जरी आपल्यावर एखादा अत्याचार होत असेल तर डायरेक्ट पुण्यावरून फोन पहिले जिल्हा विचारेल अमरावतीमध्ये, मग अमरावतीला फोन लावतात, अमरावतीवाले विचारेल कुठल्या तालुक्यातला आहे, चांदूर रेल्वे, चांदूरवाले म्हणलं रेल्वेवाल्यांना फोन कनेक्टेड करून देईल पोलीस स्टेशनला, तिथून विचारेल का हे गाव कुठल्या पोलीस स्टेशन अंतर्गत येते, हा भुईखेड, या या गावात इथं असा असा अत्याचार चालू आहे, तिथे जा आणि चौकशी करा. फक्त कसं आपल्याला त्या माहित्या नसतात. मग आता माहित्या म्हणून काय, तर वेगवेगळे चांगले पुस्तकं वाचले पाहिजे, चांगल्या सिरियल पाहिल्या पाहिजे. आमच्या घरी भांडणाच्या सिरियल पाहण्यावर जास्त भर आहे. आणि बस त्याच भांडणाच्या पाहिजे, या बाईची गोष्ट या बाई सांगते, त्या बाईची गोष्ट त्या बाई सांगते, त्या बाईची गोष्ट त्या बाई सांगते, आणि त्याच्या प्रत्येक शब्दाच्या मागं असं म्हणे, तसं म्हणे, तसं म्हणे, म्हणजे निश्चित काही नसते ते, हे याले म्हणे, हे त्याले म्हणे, ह्या गोष्टी.
सासू सुनाचे भांडणं.
त्याच्यामुळे काय होतं, ठीक आहे आपलं करमणूक होऊन जाते अर्धा एक तासाची, पण आपल्याला जे जीवनात करायचं असते, आपलं जे ध्येय असते का नाही मला अशाच पद्धतीनं जगायचं आहे, मी नाही राहणार कोणाच्या ह्याच्यात, ठीक आहे माझ्या घरी पाहुणे आले त्यांना मी जेवू घालणार, माझं सुख मला घ्यायचं आहे, माझं कुटुंब मला शांत ठेवायचं आहे, माझं घरच मला छान दिसलं पाहिजे, टापटीप दिसलं पाहिजे, चार दिवस मला गावाला जाता आलं पाहिजे, एखाद्या मोठ्या तीर्थयात्रेवर असेल कुटुंबातून जाता आलं पाहिजे. असं जर निश्चित बाजू आपण ठेवल्या तर नक्कीच आपण सुखी राहू. कारण आपली जी शक्ती आहे ना, ती शक्ती दुसऱ्याच्या कामात म्हणजे याच्या त्याच्यात वेळ गमावण्यात काही मजा नाही, कारण हा वेळ आपल्याकडे आयुष्यात लिमिटेड असते, प्रत्येकाला दिलेला वेळ असते. हा जास्तीत जास्त पन्नास पंचावन्न साठ वर्षापर्यंत आपण बऱ्यापैकी काम करू शकतो, त्याच्यानंतर काम कुठलंही होत नाही, फक्त जगायचं असते. मग कॉलेज जीवनापर्यंत जो वीस बावीस वर्षाचं वय चाललं, त्याच्यानंतर कुटुंब आणि तिथून भेटतात चाळीस वर्ष जगायला. या चाळीस वर्षात आपण सुखी आणि समाधानी जगलं पाहिजे, तरच आपलं आरोग्य चांगलं राहील. आपल्या डोक्यात काही आपले प्री प्लॅन असले पाहिजे का नाही मला एकच मूल हवं, दोनच मुलं हवे, मुलगे हवे, हे भानगड काढून टाकायची. कारण बरेचसे उदाहरणं आपल्या आजूबाजूला आहे, दहा दहा मुलं आहे तरी आई वडिलाला बरोबर जेवण मिळत नाही, कोणाकोणाला एकही नाही आहे तरी तो व्यवस्थित जेवण घेतो, कोणाकोणाला मुलीच आहे तरी त्याला व्यवस्थित जेवण मिळतं, सगळं व्यवस्थित आहे. त्याच्यामुळं मुलगा झाला तर फार माझं नाव मोठं होईल हा काही भाग आहे नाही. जे असेल त्यांना चांगला संस्कार करा, चांगल्या पद्धतीनं दररोज सांगायला लावा, पुरुषाला सुद्धा तेच सांगा, काय एवढ्या त्याला समजून सांगा, हे करा ते करा. कारण जसा महिलेचा संसार आहे तसाच त्या संसार पुरुषाचा सुद्धा आहे, त्याचे सुद्धा मुलं आहे. एकट्या महिलेनं जबाबदारी घेतली पाहिजे हा भाग नाही आहे. तर आपण जागतिक महिला दिनानिमित्त एवढंच ठरवायला पाहिजे. मला तरी वाटते का पहिल्यांदा स्वतः खंबीर व्हायला पाहिजे. मी सक्षम आहे, मी करते, जाते, मी किराणा आणते, चांदूरला जाते, नांदगावला जाते, दवाखान्यात जाऊन येते. जिथपर्यंत आपण हिंमत करणार नाही तिथपर्यंत आपण कुठलीही गोष्ट करू शकत नाही. आणि परावलंबित्व थोडं कमी करायला पाहिजे. परावलंबित्व म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून, हे आणून देता का जी, ते आणून देता का जी, ते करता का जी, त्याच्यामुळं काय होते, आपण कमजोर होत जातो. म्हणजे स्वतःचा जो आत्मविश्वास असते तो दिसत नाही पण आपल्या मनामध्ये असते, त्याच्यामुळे आपण कमजोर होतो. तर ह्या बाजू जर आपण ठरवल्या, कारण वेगवेगळ्या क्षेत्रात जे कार्य करणाऱ्या महिला होत्या, आज महिला समुद्रामध्ये काम करत आहे, आकाशामध्येही काम करत आहे, जमिनीवर बॉर्डरवर ऑफिसर म्हणूनही काम करत आहे, कलेक्टर किंवा तहसीलदार या नॉर्मल बाजू झाल्या, P S I, D S P वगैरे हे खूप मोठ्या वकील, जज हे ते सगळ्या क्षेत्रात झाले. मग आता ज्याची क्षमता असेल तो तो त्या त्या क्षेत्रात जाईल. बाकीच्या अनेक क्षेत्रात सिंगर आहे, वादक आहे, सगळ्या सगळ्या ठिकाणी आहे. फक्त आता आपण ठरवायला पाहिजे का मला मुलगा मुलगी काय आहे, त्याला मला काय करायचं आहे, आणि मी एकटाच करणार नाही तर माझ्या पतीनं सुद्धा त्याला त्याच्या सोबतच काय केली पाहिजे, मदत केली पाहिजे. आणि तुम्ही जर तुमच्या पतीला बोलला तर निश्चितच ही गोष्ट होऊ शकते, त्या तेही काही नाकारत नाही. आणि आपला संसार जास्तीत जास्त किती सुखाचा राहील, कारण आपला संसार जर सुखाचा असला तरच त्या मुलांवर चांगले संस्कार जातात, नाहीतर मुलांवर चांगले संस्कार जात नाही. आमच्याजवळ ते चांदूर खेड्याची मुलगी आहे, चंचल, हुशार आहे, क्षमता आहे त्या पोरीची शिकण्याची, ते कुटुंब जाग्यावर नाही आहे, बाबा घरी नाही आहे, आई वेगळ्या इकडं आहे, तो मुलगाही हॉस्टेलला आहे, त्या नांदगाव खंडेश्वरमध्ये तो मुलगाही हुशार होता. म्हणजे चांगले मुलं आहे ते, म्हणजे कुठंतरी बनण्यालायक मुलं आहे, पण त्यांच्या त्या बुद्धीचं त्यांचं ते खच्चीकरण होत आहे. म्हणून आता जागतिक महिला दिन म्हटल्यानंतर खूप साऱ्या महिला यायला पाहिजे होत्या, खूप साऱ्यांनी सहभाग घ्यायला पाहिजे होता. जरी संख्या कमी असेल, जरी आपण एवढे चालू असेल, तरी आपण निर्धार करायला पाहिजे, मी माझं कुटुंब कसं चांगल्या प्रकारे राहील, सुखी राहील, आनंदी राहील. तर हे जर तुम्ही ठरवलं तर निश्चितच तुमचं कुटुंब, आपलं स्वतःचं वैयक्तिक आयुष्य, कुटुंबाचं आयुष्य, मुलांचं आयुष्य हे नक्कीच चांगलं होऊ शकते. स्वतःला फक्त मला एकच सांगायचं या ठिकाणी का स्वतःला कमजोर समजू नये. कुठल्याही क्षेत्रात असेल, काही असेल तरी माझ्यात करण्याची क्षमता आहे हे आपण ठरवलं पाहिजे. तर या ठिकाणी महिलांचा कार्यक्रम असल्यामुळे मला बोलवायला तर नव्हतं पाहिजे, पण कारण आता तुम्हाला मी सांगत बसणं म्हणजे तो कार्यक्रमाच्याही विरुद्धच आहे ना, विरुद्धच आहे. तरी या पद्धतीने जर आपण जीवन जगलो.